रुमाल वापरून aambada kasa ghalaycha तेही करायचं नसेल तर फक्त हेअरपिन्स वापरून तुम्ही aambada कसा घालू शकता, बन वापरून aambada kasa ghalaycha किंवा लो बन कसा घालायचा, चारही आंबाड्याचे प्रकार मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि हे आंबाडे तुम्ही स्वतःचे स्वतः कसे घालू शकता हे एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता थोड्याच दिवसामध्ये वटपौर्णिमेचा सण आलाय आणि वटपौर्णिमेच्या पूजेला जाताना आपण सहसा काठपदर साडी घालतो आणि काठपदर साडीवर aambada hairstyle हीच सगळ्यात बेस्ट दिसते. म्हणूनच चार आंबाड्याचे प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोप्या हेअरस्टाईल आहेत, तुम्ही स्वतःचे स्वतः करू शकता, कोणाच्याही हेल्पची तुम्हाला गरज पडणार नाहीये.
माझे केस खूप लॉंग नाही आहेत किंवा खूप शॉर्टही नाही आहेत, मीडियम हेअर लेंथ आहे. एवढी हेअर लेंथ किंवा यापेक्षा जास्त तुमची कितीही असली तरीही तुम्ही हे सगळे आंबाडे घालू शकता. आता आंबाडा म्हणा, juda म्हणा किंवा बन म्हणा, सगळे प्रकार एकच आहेत आणि ते करताना आपल्याला पुढच्या केसांचीही काहीतरी एक हेअरस्टाईल करावी लागते. तर एक प्रकार मी इथे दाखवते तुम्हाला. मधून मी पार्टिशन करते केसांचं. तुम्ही बघितलं वरती एक कंगवा ठेवला, सरळ खाली आणलात की तसेच केस पुढे घ्यायचे, म्हणजे बरोबर ती एक लाईन येते केसांची. आणि पुढे काढलेल्या केसांची एक बट आपल्या हातात आली की त्याला एखादी पिन, क्लिप वगैरे काहीतरी लावून टाकायचं, म्हणजे मागच्या केसांमध्ये ते मिक्स होत नाही आणि सारखं सारखं आपल्याला तेच करत बसावं लागत नाही. आता आंबाडा घालायचा म्हटलं की पफ हेअरस्टाईल ही एक कॉमन हेअरस्टाईल आहे आणि खरं तर आंबाड्यावरती पफ छानच दिसतो. आणि माझे इथं कुरळे, वेवी अशा टाईपमध्ये केस आहेत, अशा केसांचा तुम्ही डायरेक्ट असा पफ घातला तरी तो एकदम इझिली होऊन जातो आणि पटकन सेट होऊन जातो. पण ज्यांचे खूप सिल्की केस असतील, पफ बनवलेला राहतच नसेल, त्यांनी पफ कसा घालायचा ते सांगते आता. जे आपण पुढचं पार्टिशन केलंय त्याच्या मागचे जे केस आहेत त्यातलेही थोडेसे केस आपल्याला पुढे काढून ठेवायचे. त्यातली एक एक मोठी बट घेऊन वरती घ्यायची आणि वरतून खाली असे केस विंचरत जायचं. एकदम हलक्या हाताने केस धरायचे, जे केस कंगव्यामध्ये खाली येत आहेत ते येऊन देत जायचे आणि ते एका ठिकाणी येऊन सगळे केस गोळा होतात आणि त्यामुळे एक फुगा बनतो केसांचा. आणि घाबरायसारखंही काही नाही की आपल्या केसांचा गुंता होत नाही. जर आपण त्याला विंचरायला गेलो तर ते सरळ एकदम विंचरले सुद्धा जातात. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या केसांचा पफ पाडला तर तो पफ दिवसभर जसाच्या तसा राहील. जोपर्यंत आपण त्याला हलवणार नाही ना तोपर्यंत ते केस तसेच राहतात. व्यवस्थित आपल्याला जसं हवंय तसं सेट करून घ्यायचंय त्याला. कंगव्याने थोडं थोडं वरतून हलक्या हाताने विंचरलं तरीही ते खराब होत नाही. फक्त दाबून एकदम त्याला ओढायचं नाही, नाहीतर ते केस निघून जातील आणि त्याचा पफ तसा राहणार नाही. जसा पफ तुम्हाला हवाय तसा झाला की पुढच्या केसांना ज्या पिन लावल्यात त्या काढायच्या आणि मागे लावून टाकायच्या. सहसा पफ पाडताना टिकटॉकच्याच पिन त्याला लावायच्यात आपल्याला, म्हणजे ते एकदम फिक्स बसतं. इथे बघताना तुम्हाला हे पफ खूप मोठा झालाय वगैरे असं वाटत असेल, पण पुढच्या केसांची आपण हेअरस्टाईल बनवली की हे आपल्याला थोडंसं लहान वाटतं, त्यामुळे एवढा पफ हवाच आहे. आता पुढे सोडलेल्या केसांपैकी एक बट आपण घ्यायची आहे, त्याचे मी दोन पार्टिशन केलेत, म्हणजेच या केसांचे मी दोन बटा केल्यात आणि या ज्या केस आहेत ते एकमेकाला फक्त गुंडाळत जायचे.
इकडची बट घ्यायची, पलीकडे टाकायची आणि पलीकडच्या बोटामध्ये घेतले की पुढचे जे केस आहेत ते त्या बटीबरोबर परत घ्यायचे. जशी आपण सागर वेणी घालतो ना त्याच पद्धतीने, पण आपल्याला इथे वेणी घालायची नाहीये, फक्त केस गोल गोल फिरवत जायचे आणि त्यामध्ये पुढचे केस टाकत जायचे. खूप छान ही हेअरस्टाईल वाटते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बनवायलाही खूप इझी आहे आणि घातल्यानंतर याचा लुक खरंच खूप छान दिसतो. एकतर तिथे वेणी दिसून येत नाही आणि केसांचं काय केलंय हे सुद्धा समजत नाही, त्यामुळे तुम्ही ही हेअरस्टाईल नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला कुठे हे करताना केस चपटे वाटत असेल किंवा खाली गेलेत असं वाटत असेल तर हाताने फक्त थोडेसे असे ओढले आपण केस तर ते वरती येतात आणि जिथे आपल्याला हवंय तिथे आपण हे केस फुगवू शकतो. कानापर्यंत हे केल्यानंतर जे केस शिल्लक राहिले त्याचे सुद्धा मी पिळे घातलेत आणि त्यानंतरच त्याला मागे पिन लावून टाकली आहे. इथे ही पिन लावताना आपल्याकडे साधी ब्लॅक हेअर पिन असते ना, ती इथे मी वापरली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरी साईडही मी इथे करून घेतली आणि एक पिन याला लावून टाकली आहे.
तर आपली पहिली हेअरस्टाईल असणार आहे रुमाल वापरून.
रुमाल वापरून आंबाडा घालताना सुद्धा आपल्याला केसांचा एक बो बांधावा लागतो, तर त्यासाठी आपल्याकडे एक रबर बँड सुद्धा असायला हवं. तर या रबरने आपल्याला एक बो बांधून घ्यायचा आहे. तुम्हाला जिथे आपला आंबाडा हवा आहे तिथे तुम्ही हा बो बांधून घ्या आणि शक्यतो टाईट रबर बँड घ्या इथे. आणि हा बो बांधताना आपल्या वरच्या केसांची म्हणजे वरच्या हेअरस्टाईलची सुद्धा काळजी घ्या. ज्या हातात आपला रबर आहे तो हात वरती दाबून मग रबर बांधा, म्हणजे आपला जो पफ आहे तो खराब होणार नाही. आता इथे मी एक रुमाल घेतलाय, लेडीज रुमालच घ्या कारण जेंट्स रुमाल जे असतात ते खूप मोठे असतात, आपल्याला ह्याच साईजचा रुमाल हवाय. मी जिथे इथे दाखवलंय त्याप्रमाणे याची एक गुंडाळी तयार करून घ्यायची आपल्याला. आपले केस आहेत ते थोडेसे पुढे घ्या आणि हाताने त्याला एकदम व्यवस्थित सेट करा, म्हणजे गुंता नको केसांमध्ये किंवा बाहेर राहायला नकोत केस, सगळे केस सरळ करून घ्यायचे. आणि इथे मी जसं दाखवतेय मागच्या साईडला आपल्याला रुमाल धरायचा आहे आणि गोल फिरवत न्यायचा आहे. मी इथे केसांच्या वरच्या साईडला गोल गोल फिरवते रुमाल, आतून तुम्ही फिरवला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. मी पुढे सांगते काय करायचं. जे आपले छोटे छोटे केस आहेत ते बाहेर राहतील, पण ते गोल गोल फिरवताना सगळे केस आपल्याला या रोलच्या आतमध्ये घ्यायचे आणि वरचे केस धरत धरतच खाली रुमालाची एक गाठ बांधून टाकायची, एकदम टाईट गाठ बांधा. मी इथे वरच्या साईडला केस गुंडाळत गेले त्यामुळे वरतून आपला आंबाडा आला. जर तुम्ही खालच्या साईडला रुमाल ठेवला असता आणि आतल्या साईडला केस गुंडाळले असते तर तुम्हाला ही गाठ वरच्या साईडला बांधावी लागली असती. समजलं असेल तुम्हाला मी काय म्हणतेय ते. गाठ मात्र ही एकदम टाईट बांधा, म्हणजे आपला आंबाडा कुठेही सुटायला नको. आणि ही गाठ बांधल्यानंतर आपले वरचे जे केस आहेत ते गोल फिरवून खालच्या साईडला घ्यायचे.
रुमाल वापरून आंबाडा घालताना सहसा तुम्ही डार्क कलरचा रुमाल निवडा, जेणेकरून तो रुमाल कव्हर करायचा राहिला तरी तो दिसून येणार नाही.
आपला आंबाडा संपूर्ण गोल झालाय का हे हाताने चेक करून बघा. रुमाल कुठे दिसतोय का, शक्यतो तुमच्या आसपास जर कोणी असेल तर त्यांना विचारा की रुमाल ह्यातून दिसतोय का, आणि व्यवस्थित आपल्या आंबाड्याला सेट करून घ्या जेणेकरून की तो व्यवस्थित गोल दिसेल. हा आंबाडा बांधून झाला की याला लावण्यासाठी आपल्याला थोडेसे you pins हव्यात. 2-3 ठिकाणी व्यवस्थित you pin लावून टाका म्हणजे आंबाडा सुटायचं काही टेन्शनच नाही. बघितलं रुमाल वापरून सुद्धा किती छान असा आंबाडा तयार होऊ शकतो. एखादा छानसा ब्रोच वगैरे काहीतरी याला लावून टाका किंवा गजरे तुमच्याकडे असतील तर मग भारीच काम झालं. झाली ना आपली मस्त अशी एक हेअरस्टाईल तयार.
आता दुसरा जो आंबाड्याचा प्रकार आहे, फक्त हेअरपिन्स वापरून आपण हा आंबाडा घालणार आहोत.
आता हा आंबाडा घालण्यासाठी सुद्धा केसांचा आपल्याला छानसा टाईट बो बांधून घ्यायचा आहे. ह्या बोच्या 3 पार्टिशनमध्ये आपण हा आंबाडा बनवणार आहोत. तर एक पार्टिशन करून घ्यायचं केसांचं, वरती धरायचं आणि गोल फिरवत खाली यायचं. आता इथे आपण हातात काहीही घेतलेलं नाहीये, फक्त हातात केस धरून आपण ते गोल गोल फिरवत खाली आणलेत. त्याला व्यवस्थित सेट करायचंय आणि एकदा त्याचा गोल आकार झाला की त्याला ब्लॅक हेअर पिन्स लावून टाकायचे. जो गोल आपण केसांचा बनवलाय त्याच्या आतमधून आपल्याला ही पिन लावायची आहे. एका पार्टिशनला इथे मी 2 पिन लावून घेतलेत. यू पिनचा वापर करायचा नाहीये, ज्या ब्लॅक हेअर पिन्स असतात काळ्या पिना त्याच आपल्याला इथे लावायच्यात. केसांचं दुसरं पार्टिशन घ्यायचं, त्यालाही असंच फिरवत यायचं. आता जिथे आपल्याला ह्याच्या पिन लावायच्या त्या डायरेक्शननुसार ते गोल गोल फिरवावं लागेल तुम्हाला. जिथे आपल्याला हा बन न्यायचा आहे त्या साईडला तुम्ही ते घेऊन जा. जे पहिलं पार्टिशन आपण केसांचं केलंय त्यापासून याची सुरुवात करा आणि निम्म्या भागापर्यंत याला फिरवत आणा. हे करताना गोल आकार आपल्या आंबाड्याचा आला पाहिजे. जसं हे गोल झालं की याला आतून पिन लावून टाकायचा. एकदा आपण याला आतून हेअर पिन लावून टाकली की हा आंबाडा अजिबात हलत नाही. फक्त हाताने चेक करून बघायचंय कुठे केस राहिलेत का, आपला आंबाडा गोल झालाय का. आता फक्त एक भाग आपल्या केसांचा राहिलेला आहे, तोही आपल्याला त्याच पद्धतीने करायचा आहे. आधी व्यवस्थित त्याला सरळ करून घ्या, कुठेही वाकडी तिकडी केस नसायला हवीत आणि गोल गोल करत खाली जा. मी खूप दिवसापासून अशा पद्धतीचा आंबाडा स्वतःच घालते, त्यामुळे मलाही याची प्रॅक्टिस झाली आहे. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, पण 1-2 वेळा तुम्ही ट्राय केलं ना जमून जाईल तुम्हालाही. पहिले 2 पार्टिशन जे केसांचे होते त्याला पिन लावणं थोडंसं इझी असतं, कारण त्याला जागा असते पिन लावण्यासाठी. पण जे हे आपलं तिसरं पार्टिशन आहे केसांचं, दोन्ही साईडनी जागा कव्हर झालेली असते आणि मध्येच हा भाग आलेला असतो, त्यामुळे पिन लावताना आपल्याला थोडंसं कठीण जातं. मधून थोडासा भाग हाताने साईडला सारायचा आणि तिथून हात घालून व्यवस्थित पिन लावून टाकायची. बऱ्याचदा आपण पिन लावताना व्यवस्थित पिन लावली नाही तर पिन लावताना याचा आकार खराब होतो, त्यामुळे व्यवस्थित पिन लावून घ्यायची याला.
हाताने चेक करून बघायचं कुठून केस बाहेर आलेत का. जिथून तुम्हाला केस बाहेर वाटत असतील पिन लावून टाका, व्यवस्थित ते सेट होऊन जातं. जर कुठे जास्त केस बाहेर वाटत असतील तर त्या केसांमध्ये you pin अडकवायची आणि नंतर ती आत घालून टाकायची, तसंही हे केस व्यवस्थित सेट होऊन जातात. या आंबाड्याच्या मध्ये आपण एक व्यवस्थित ब्रोच लावू शकतो. जो रुमालाने आपण आंबाडा बनवलेला असतो त्या आंबाड्याच्या मध्ये आपल्याला ब्रोच लावता येत नाही, या आंबाड्यात आपण लावू शकतो. किंवा एखादा आर्टिफिशियल गजरा, तोही याच्यावरती छान दिसतो. आता एका साईडने थोडासा माझा आंबाडा बाहेर आलाय, ते माझ्या लक्षात आलं नाही. हाताला जर तुम्हाला असं कुठे केस बाहेर आलेले वाटले तर यू पिनने त्याला व्यवस्थित सेट करून टाका आणि गोल होऊन जाईल ते. नाहीतर आपला एखादा फुलांचा ब्रोच.
तिसरा आपला प्रकार आता बन वापरून aambada kasa ghalaycha.
बन वापरून आंबाडा घालताना सुद्धा आपल्याला केसांचा एक बोच बांधून घ्यायचा आहे. मी 2-3 आंबाडे या केसांचे घातले, त्यामुळे केस थोडेसे खराब झालेत, मी ते विंचरले नाहीये त्यामुळे ते केस खराब वाटत असतील, पण तुम्ही केस व्यवस्थित विंचरून घ्या. आता बो बांधल्यानंतर आपल्याला इथे हेअर बन घालून घ्यायचा आहे. बनला व्यवस्थित you pins लावून घ्यायच्यात. बऱ्याच जणांचं मी बघते बन वापरून आंबाडा घातलेला असतो, त्याला व्यवस्थित you pins लावत नाहीत केसांना, त्यामुळे जो बन असतो आपला तो खाली लोंबकळलेला दिसतो. त्यामुळे ज्यावेळेस पण आपण बन घालून आंबाडा घालणार आहोत त्या बनला व्यवस्थित you pins लावायच्यात आणि त्या you pins आपल्या केसांमध्ये आतमध्ये खोचायच्यात, त्यामुळे तो बन आहे तो आपल्या स्कॅल्पला केसांना फिक्स होऊन जातो. आता हा बन घालताना आपल्याला आणखीन एक रबर हवा आहे. हा रबर आपल्या एका हातामध्ये आपल्याला घालून ठेवायचा आहे आणि जे आपले केस आहेत ते या बन भोवती पसरवत जायचे. हात आपले केसांवरतीच ठेवा आणि हळूहळू संपूर्ण बनवरती केस पसरवत जा. एकदा केस संपूर्ण बनवरती गेले की यावरती रबर लावून टाका. रबर लावताना ज्या हातामध्ये आपला रबर आहे त्या हाताने जो बन आहे तो संपूर्ण घट्ट पकडायचा आणि दुसऱ्या हाताने तो रबर बनवरती ढकलून द्यायचा. आणि बन तयार झाल्यानंतर हाताने संपूर्ण चेक करून बघा संपूर्ण बनवरती केस गेलेत का. जर तुम्ही गजरा किंवा ब्रोच वगैरे याच्या कडेने लावणार असाल तर फक्त असे केस गुंडाळले आणि त्याला you pin लावून टाकल्या की झालं काम. किंवा मग तुम्हाला मध्येच फक्त एखादा ब्रोच लावायचा असेल तर साईडचे जे केस आहेत त्याची तुम्ही वेणी घालू शकता, तसंही ती हेअरस्टाईल खूप छान दिसते. किंवा जो 2 नंबरचा बन मी तुम्हाला दाखवला होता त्या बनसारखा छोटे छोटे रोल्स करून कडेला लावू शकता, डबल बन तयार होईल. आपण करेल तशी याची हेअरस्टाईल तयार होते. नाही तर मी इथे दाखवले तसं फक्त याला केस गुंडाळून टाका आणि मस्त you pins लावून टाका, झाला आपला आंबाडा तयार. एखादा ब्रोच याच्यामध्ये लावा, फक्त असा ब्रोच आपण यामध्ये लावला तरीही हा आंबाडा बघायला छान वाटतो. किंवा मग आणखी एक साईडचा जो ब्रोच असतो तो यावरती लावूयात. मस्त ना, जमेल ना तुम्हाला सुद्धा.
लो बन घालताना असं छोटूसं बन घालणं ना, ही माझी रिसेंटली सगळ्यात फेवरेट हेअरस्टाईल आहे. कुठेही कार्यक्रमाला जाताना मी असं छोटूसं बन घालते आणि रेडी.
एवढे बन घातल्यानंतर केस माझे एकदम फ्रीझी बनलेत, पण काही प्रॉब्लेम नाही. फ्रीझी केसांचेच बन एकदम व्यवस्थित सेट होतात, त्यामुळे जिथे आपल्याला हा बन घालायचा आहे तिथे रबर लावून घेऊयात. लो बन म्हणजेच खाली बन घालायचा आहे, म्हणून हा बन आपण रबर आपण खाली लावतोय. आता असे लो बन घालण्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार मी आत्ता दाखवते आणि पुढे मी दुसरा प्रकारही तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे हा बो बांधल्यानंतर केसांचा जिथे शेवट होतो, थोडे केस राहतात, तिथे आपल्याला आणखी एक दुसरा रबर लावून घ्यायचा आहे. इथे हे थोडेच केस असतात, त्यामुळे छोट्या रबरचा वापर केला तरीही चालेल. व्यवस्थित टाईट बो इथे सुद्धा बांधायचा आहे आपल्याला. खाली रबर बांधलेला जो भाग आहे वरच्या साईडला घ्यायचा आहे, आतमध्ये तो घालायचा आहे आणि संपूर्ण केस पसरवून घ्यायचे. आंबाडा सेट झाला की त्याला व्यवस्थित हेअर पिन्स लावून टाकायच्या. जे ब्लॅक हेअर पिन्स आहेत त्याने एकदम फिट केस बसतात, अजिबात हलत नाहीत. जिथे आपण ह्या पिन लावू शकत नाही आणि केस लूज वाटतायत तिथे आपण you pins लावू शकतो. असाच हा आपला बन आहे. 2 मिनिटं सुद्धा लागणार नाहीत याला बनवण्यासाठी. बन घातला, याच्यावरती एक छोटासा ब्रोच लावा, झाली आपली हेअरस्टाईल तयार.
तुम्हाला छोटासा लो बन घालायला आवडत नसेल, मोठा लो बन कसा घालायचा हे आता बघूयात.
पहिल्या लो बनसाठी बांधलेला बो इथे आहेच, यावरती आपल्याला हा हेअर बन लावायचा आहे. जो बन आपण आंबाड्यासाठी वापरतो तोच बन इथे मी घेतलाय, तो आडवा याच्यावरती ठेवलाय आणि त्याला यू पिन्सनी सेट करून टाकलाय. जे लो बन असतात ते गोल केल्यानंतर एवढे व्यवस्थित दिसत नाहीत, ते खालून थोडेसे निमुळतेच असतात, त्यामुळे आडवा आपल्याला हा बन यावरती लावायचा आहे. यू पिननी तो व्यवस्थित सेट केला तर तो अजिबात हलणार नाही. आता जे खाली शिल्लक राहिलेले आपले केस आहेत ते बनच्या वरती घ्यायचे. हवा तर आपण पहिल्या बनला जसा रबर वरच्या साईडला लावलेला होता तसं याला करू शकता, तसं थोडंसं इझी जातं. नाहीतर इथे मी जसं दाखवते केसांच्या वरती व्यवस्थित त्या बनवरती केस पसरवून घ्यायचे आणि जे वरती केस शिल्लक राहतात ते बनच्या आतमध्ये टाकायचे. केस व्यवस्थित आपण पसरवून घेतले की त्याला you pins hair pins लावून टाकायच्या. कधीही फक्त यू पिन्सने आपला आंबाडा नाही बांधायचा, नाही तर कधीतरी तो सुटू शकतो, त्यामुळे थोड्याशा हेअर पिन्स लावून सुद्धा आपल्या आंबाड्याला सिक्युअर करून टाकायचं आहे, म्हणजे तो एकदम फिक्स होऊन जाईल. कुठे जास्त कुठे कमी आपल्या हाताला वाटत असेल तिथे थोडंसं ओढून पिन लावून टाका, म्हणजे तो व्यवस्थित होऊन जाईल आणि त्यावरतीही एक ब्रोच लावून टाका. झाला मस्त असा मोठा लोबन तयार.
चारही बनचे प्रकार आता तुम्ही बघितलेले, तर या वटपौर्णिमेला तुम्ही कोणता बन करून जाणार आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवरती lifestyle, makeup, shopping, DIY remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.